सरकार स्थापन होण्यास उशीर, कारण आले समोर. नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात LokashaTv. आता आपल्या राज्यातील राजकीय घडामोडीविषयीच्या महत्त्वाच्या बातम्याकडे वळूया. राज्यात नवे सरकार कधी येणार, मुख्यमंत्री कोण होणार आणि सरकार स्थापन होण्यास का होतोय उशीर, याचा उलगडा करण्याचा प्रयत्न आजच्या या व्हिडिओमधून करूयात. दिल्लीतील भाजपचे निरीक्षक 29 तारखेला राज्यात येणार असल्याचा प्रश्न विचारला असता भाजपचे वरिष्ठ नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केले की अजून निरोप आलेला नाही, निरोप आला की तुम्हाला कळवू. तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कधी स्पष्ट होईल यावर बावनकुळे यांनी सांगितले की आघाडीमध्ये वेळ लागतो. त्यांच्याकडे किती मंत्रिपद, आमच्याकडे किती मंत्रिपद, कोणाकडे कुठली खाती असतील, पालकमंत्री कोण असतील याचं सूत्र तयार करावं लागेल. ते पुढे म्हणाले, नुसतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधीने सरकार होत नाही. तीन पक्षांची मंत्रिपदं, पालकमंत्री, खाती या सर्व बाबींचा विचार करावा लागतो. सरकार बनवताना सर्व बाबींचा विचार करावा लागेल. सरकार नोव्हेंबरमध्ये बनणार का डिसेंबर उजाडणार यावर चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की याला काही पॅरामीटर नाही. त्यांनी सुस्पष्टपणे स्पष्ट केले की सध्या एकनाथ शिंदे हे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत आणि सरकार बनवताना तीन पक्षांच्या घटक पक्षांच्या सर्व हितसंबंधांचा विचार केला जाईल. चंद्रशेखर बावनकुळे यांना विचारले असता एकनाथ शिंदे नाराज आहेत का, त्यांनी गृहमंत्रीपद मागितलं, उपमुख्यमंत्रीपद, केंद्रात मंत्रीपद नाकारलं, यावर त्यांनी उत्तर दिलं की त्याबद्दल मला माहीत नाही. अशा स्थितीत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आणि सरकारच्या स्थापनामध्ये अजून काही दिवस लागू शकतात, पण बावनकुळे यांच्या मते सरकार लवकरच पूर्ण क्षमतेने कार्यान्वित होईल आणि सर्व पक्षांना न्याय देणारं सरकार बनेल. अशा प्रकारे राज्यातील सरकार स्थापन होण्यास उशीर होण्याचे मुख्य कारण म्हणजे विविध पक्षांच्या अटी आणि शर्ती आणि सरकारच्या अंतर्गत मंत्रालयांची विभागणी हे आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.